वर्धा जिल्ह्यातील पुलगाव या गावाचे दुर्दैव असे आहे की याचा कोणी वाली नाही. फक्त जनतेचे मत मागायचे आणि निवडून गेल्यावर पुलगावकडे ढुंकून सुद्धा पाहायचे नाही. ही पद्धत येथील नगरपालिका प्रशासन, आमदार, खासदार यांनी लावून दिलेली आहे. त्यामुळे कितीही पुलगाव वासियांनी अडचण असो, कितीही त्यांची दुरावस्था असो, कोणी त्यांच्या समस्यांचे निराकरण करण्यासाठी तयार नाही. हेही तितके खरे आहे की येथील जनता सुद्धा मृत अवस्थेत आहे. त्यामुळे गावात घाणीचे साम्राज्य असो, रस्त्याची दुर्दैवी अवस्था असो किंवा अवैध व्यवसाय असो, त्याबद्दल कोणत्याही जनप्रतिनिधीला प्रश्न करायला तयार नाही. ना येथील स्थानिक नेते न विविध पक्षाचे कार्यकर्ते. अशातच शेवटचा उपाय म्हणून आंदोलन करणे गरजेचे बनले आहे. येथील सार्वजनिक बांधकाम विभाग मलाई खाऊन गाढ झोपेत असते. त्याला जागे करण्यासाठी आम्हाला या चिखलात बसून आंदोलन करावे लागत आहे, असे परखड मत माजी नगरसेवक कुंदन जांभूळकर यांनी मांडले आहे. पुलगाववरून जुना पुलगाव व आर्वीला जाणाऱ्या जोड रस्त्यावर एवढे मोठमोठे गड्डे पडले आहे की त्यात पावसाचे पाणी साचून चिखलाचे साम्राज्य निर्माण झाले आहे. वर्धा नदीलगत रेल्वे पुलाखाली या खड्ड्यात कितीतरी अपघात झाले असून जनतेला यापासून मुक्ती मिळावी या प्रयत्नातून हे जन आंदोलन आम्ही करीत आहोत. जर याकडे प्रशासनाने अजून दुर्लक्ष केले तर मोठे आंदोलन करण्यात येईल. एकीकडे रेल्वे विभागाने आर्वीकडे जाणाऱ्या मार्गावर रेल्वे अंडर बायपासचे काम सुरू करून थंड बस्त्यात टाकले आहे. तेथे मोठा गड्डा करून ठेवला आहे. निदान त्या खड्ड्याला बंद करून तात्पुरता रस्ता तरी पूर्ववत करावा अशी जनतेची मागणी आहे. हे आंदोलन फक्त पोलीस प्रशासनाचे पोलीस निरीक्षक सोनवणे साहेबांच्या मध्यस्थीमुळे आम्ही तात्पुरते जरी थांबवले असतील तरी हे दुरुस्त न झाल्यास मोठे आंदोलन करू असे सुद्धा सुचवले आहे. या आंदोलनामध्ये माजी नगरसेवक प्रकाश टेंभुर्णे, हिटलर हुमने, गौरव मसूरकर, प्रवीण नांदे, मनोज पांडे, दुर्गेश यादव व असंख्य कार्यकर्ते उपस्थित होते. अश्विन शहा, vidarbha news, Pulgaon.